Unsupervised machine learning. Unsupervised machine learning हा कम्प्युटरना उत्तरे न सांगता शिकण्याचा एक मार्ग आहे. तो कोणत्याही लेबल किंवा इन्स्ट्रक्शन शिवाय डेटाकडे पाहतो आणि तो स्वतःच पॅटर्न्स आणि स्ट्रक्चर शोधतो. सुपरवाइज्ड लर्निंगच्या विरुद्ध, जिथे कम्प्युटरला शिकण्यासाठी योग्य उत्तरं दिली जातात, अनसुपरवाइज्ड लर्निंग हे तुम्हाला गाईड करण्यासाठी चित्राशिवाय कोडे सोडवण्यासारखे आहे. कम्प्युटर डेटा एक्सप्लोर करतो आणि हिडन पॅटर्न्स शोधतो, अगदी तसेच जसे तुम्ही कोणत्याही हिंटशिवाय कोडे सोडवता तेव्हा करता. अनसुपरवाइज्ड लर्निंगमध्ये लेबल नसलेल्या डेटामधून मौल्यवान माहिती समजून घेण्यात आणि एक्स्ट्रॅक्ट करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी अनेक तंत्रे आहेत. ही टेक्निक्स अल्गोरिदमला डेटा एक्सप्लोर करण्यासाठी, हिडन पॅटर्न्स शोधण्यामध्ये आणि कॉम्प्लेक्स माहिती समजून घेण्यास मदत करतात, लेबल केलेली एक्झाम्पल्स किंवा गायडन्स न वापरता. क्लस्टरिंग हे असेच एक पॉप्युलर टेक्निक आहे, जे सिमिलर डेटा पॉइंट्सना एकत्र ग्रुप करण्यासाठी वापरले जाते. आपल्या पझल एक्झाम्पलकडे परत जाताना, समजा की तुम्हाला पर्वतीय दृश्याच्या काही भागांसारखे दिसणारे कोड्याचे तुकडे सापडले आहेत आणि इतर महासागराचे आहेत. तुम्हाला गाईड करण्यासाठी चित्र नसतानाही तुम्हाला ठराविक तुकड्यांमधील कलर किंवा टेक्स्चरमधील समानता दिसू शकते. अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंग अल्गोरिदम त्याचप्रमाणे पॅटर्न शोधते आणि विविध फीचर्सवर आधारित सिमिलर डेटा पॉइंटचे क्लस्टर बनवते. समजा तुमच्याकडे अनेक कोड्यांचे तुकडे आहेत आणि कोड्याचा बोर्ड खूप लहान आहे. अशा परिस्थितीत सर्व तुकडे फिट करणे आणि मोठे चित्र पाहणे आव्हानात्मक होते. अनसुपरवाइज्ड लर्निंगमध्ये डायमेन्शनॅलिटी रिडक्शन फीचर्सची संख्या कमी करून कोडे सोपे करण्यास मदत करते, इसेन्शियल पॅटर्न्स प्रिझर्व्ह करताना. डायमेन्शनॅलिटी रिडक्शनचे प्रॅक्टिकल उदाहरण म्हणजे हाय रेझोल्युशन इमेजेसना सिग्निफिकंट डिटेल्स न गमावता लहान फाईल सायझेसमध्ये कॉम्प्रेस करणे. अनसुपरवाइज्ड अल्गोरिदम कमी महत्त्वाचा डेटा ओळखतात आणि रिमूव्ह करतात, जे फक्त इसेन्शियल फीचर्स जतन करते. आता कोडे सोडवताना तुम्हाला एक तुकडा आढळतो जो त्याच्या वेगळ्या रंगामुळे किंवा आकारामुळे बाकीच्या भागांमध्ये बसत नाही. त्यामुळे अनसुपरवाइज्ड लर्निंगमध्ये अनॉमली डिटेक्शन नावाचे एक टेक्निक आहे, जे डेटामधील रेअर आणि अनयुज्युअल पॅटर्न ओळखण्यात मदत करते. सोप्या भाषेत, हे जेव्हा एखादी गोष्ट रेग्युलर पॅटर्नमध्ये बसत नाही किंवा जेव्हा गोष्टी सामान्य नसतात तेव्हा ते नोटीस करण्यासंबंधी आहे. अल्गोरिदम अनलेबल्ड डेटासह नॉर्मल किंवा अबनॉर्मल काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय कार्य करते. हे मेजॉरिटी डेटामधून नेहमीचे पॅटर्न शिकते आणि नंतर पोटेन्शियल अबनॉर्मलिटी म्हणून त्या पॅटर्नमधील कोणतेही डेव्हिएशन हायलाइट करते.
हे टेक्निक विविध ॲप्लिकेशन्समधील अबनॉर्मल बिहेवियर किंवा एरर ओळखण्यासाठी उपयुक्त आहे, जसे की फ्रॉड डिटेक्शन, मॅन्युफॅक्चरिंगमधील डिफेक्टिव्ह प्रॉडक्ट्स ओळखणे इत्यादी. तुम्ही तुमचे कोडे सोडवत असताना तुमच्या लक्षात आले की काही तुकडे जास्त वेळा एकत्र बसतात, ज्यामुळे झाडासारखे ओळखता येणारे भाग तयार होतात. जेव्हा तुम्हाला झाडाचा एक तुकडा सापडतो, तेव्हा तो जवळपासचे इतर तुकडे शोधण्यासाठी शक्यता वाढवतो. अनसुपरवाइज्ड लर्निंगमध्ये असोसिएशन रूल लर्निंग डेटामधील या कनेक्शन्स आणि डिपेंडन्सींना उघड करते. डेटामध्ये वारंवार एकत्र येणारे पॅटर्न्स किंवा रूल्स ओळखणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंग डेटामधील हिडन पॅटर्न्स, स्ट्रक्चर्स आणि रिलेशनशिप्स एक्सप्लोर करते आणि रिव्हील करते. या अनोख्या लर्निंग अप्रोचचे ॲप्लिकेशन बिझनेस, मार्केटिंग, ॲस्ट्रॉनॉमी आणि हेल्थकेअर यासारख्या डोमेनमध्ये होते. ज्याप्रमाणे तुम्ही चित्राशिवाय कोडे सोडवता, त्याचप्रमाणे अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंग कम्प्युटरना डायरेक्ट गायडन्सशिवाय डेटामधून व्हॅल्युएबल इन्साइट शोधण्यास सक्षम करते. पुढच्या वेळी जेव्हा तुमच्यासमोर एखादे आव्हानात्मक कोडे आले, तर तेव्हा ते सोडवण्यासाठी तुमचा मेंदू अनसुपरवाइज्ड लर्निंग टेक्निक कसे वापरतो याचा विचार करा. तुकड्यांमधील पॅटर्न आणि रिलेशनशिपमधून शिकणे आणि हळूहळू मोठे चित्र उघड करणे.